तर आता मला सांगा, जिल्हा परिषदसाठी कुठले कुठले उमेदवार आहेत?
जिल्हा परिषद हुलजंती गटातून सौभाग्यवती संगीता अक्का हनुमंतराव दुधाळ हे आणि त्यांच्या विरोधात दौलत माने आमचे एक सहकारी मित्रच आहे, त्यांचे सुनबाई आहेत.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव जयश्री महेश माने ना, जयश्री महेश माने असं आहे.
माहिती.
हा, मला दौला माने त्या त्यांचा जो सासरा आहे त्यांचा परिचय असल्यामुळे मी दौला मानेच उमेदवार म्हणतो, पण त्यांच्या सुनबाईचे आहे जयश्री महेश माने.
आता जयश्री माने आणि अक्का यांच्यामध्ये दोघात तुलना केली तर कोण सरस वाटतं तुम्हाला?
सरस सभापती संगीता अक्का दुधाळ दुधाळ हे कसे आहेत, गेले सात ते आठ वर्ष झालं हुलजंती गटातून आणि मरवडे गणातून त्यांच्या आर्थिक योगदानातून आणि समाजातून आणि सर्वच सर्वच बहुजनाला धरून त्यांनी जयंती उत्सव असू दे, कुस्त्याचा फड असू दे, उरूस असू दे किंवा एखाद्याचा लग्नाचा कार्यक्रम असू दे, एखाद्याचा रुग्ण जर दवाखान्यात आहे त्याचे त्याच्यामध्ये स्टेटमेंटसाठी म्हणा किंवा त्या रुग्णाच्या हां त्यांच्या सहकार्य म्हणजे म्हणजे त्यांना एक आर्थिक सहकार्य म्हणून हनुमंतराव दुधाळ शेठ हे संगीता अक्काच्या मिस्टरचं गेले सात ते आठ वर्ष भरपूर समाजसेवा केलेली आहे आणि हनुमंत दुधाळ शेठ यांची समाजसेवा ही त्यांची ओळख आहे. त्यांना पक्षपात नव्हता, ही समाजसेवाच करत होते. हा समाजसेवेच्या माध्यमातून परत आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे पाणीदार लोकप्रिय आमदार सन्माननीय समाधानदादा आवताडे हे भाजप भारतीय जनता पार्टीकडून आमदार आहेत. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे आहेत जयकुमार गोरे आणि यांच्या माध्यमातून आणि पंढरपूर जिल्ह्याचे नेते सन्माननीय प्रशांतजी परिचारक मालक यांच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी, नौका उमेदवार असून सुद्धा उमेदवारी दिली गेली.
आता हे सामाजिक सामाजिक कार्यकर्ते का कार्यकर्ते आज राजकारणामध्ये उतरला आहेत, त्याच्यामुळे काय लोकांमध्ये काय
का लोकांमध्ये कसं आहे, हो सामाजिक कार्यकर्ता आहे, पण एक एक म्हण एक म्हणायचं आहे त्यांना गरिबीतून इथला हनुमंत दुधाळ शेठ एक आदर्श जावई, आदर्श भाचा आहे या गावचा, मरवड्याचा गाव त्यांचं तळसिंग आहे आणि ते एक घोंगडं घेऊन गेले पुण्याला, पुणे मुंबईला आणि उद्योजक झाले. एक हालाकी परिस्थितीतून, एक गरिबीतून जन्माला आले. लहानपणी त्यांची आई ह्या जगातून निघून गेलेली आहे. आज पोरकं बाळ आज स्वतःच्या कर्तृत्वावर आणि स्वतःच्या मेहनतीवर, कष्टावर त्यानं आज उद्योजक आहे पुण्यामध्ये आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून आपण एक दोन रुपये कमवले, गरिबीतून कमवले, म्हणून ती गरिबाची जाण ठेवण्यासाठी त्यांनी गेले सात वर्षे सेवा केलेली ह्या मा पं पंचायत ग मरवडे गणातून आणि हुलजंती गटातून. हां, आणि संगीता अक्का जर सांगायचं झालं, आपण एखाद्या एखादी जर महिला आपला नवरा एवढा जर खर्च करत असेल तर त्याला अडवून धरते. आपल्याला एखाद्याला वडापाव चाराय म्हटल्यावर आपण इकडे तिकडे तोंड फिरवतोय, खिशात हात घालत बघतो इकडे तिकडे. पण आज त्या अक्काने एकही दिवशी त्या बिचाराला कधीही अडू नको, कधी सुद्धा जाब विचारला नाही. आज कमीत कमी दोन कोटी रुपये त्याने सात ते आठ वर्ष झालं खर्च देत. ही जनसेवा ती त्यांची ओळख आहे. आता पण तेवढे केले म्हणून ती चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आहे.
जनसेवा केलेली आहे, परंतु जनता अक्काच्या मागे जाईल काय?
जाणार की शंभर टक्के नाव एकशे तेरा टक्के.
आणि समोरला अपोजिट उमेदवार आता ते माने त्यांच्या मागं ताकद लागली मोठी तर कसं होईल?
ताकद जरी लागली, अगोदर आम्हाला समजलं होतं अनिल सावंत येणार आहेत म्हणून. सावंत अनिल जर आले आणि तिकडून परत जर कोण विजयदादा जर आले इथं तरी सुद्धा हनुमंत दुधाळ शेठ त्यांच्या सौभाग्यवती पत्नी संगीता अक्का दुधाळ हेच येणार आहेत. असे एक सर्वच जनतेचा कौल आहे. हे जनतेचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा याचा काही सुद्धा संबंध नाही. एक हा माणूस म्हणून हा भारतीय जनता पार्टीला सर्वच आहे.
माणूस
पण काँग्रेसनं तर काय दिले? आमच्या बाबासाहेब आंबेडकरला बॅरिस्टर असताना चौथीचा माणूस उभा करून काँग्रेस पक्षाने पराभूत केलेला आहे. काँग्रेस पक्ष हा जळतं घर आहे म्हणून बाबासाहेबांनी त्याच वेळी सांगितलेलं होतं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आम्हाला संबंध नाही. समाधानदादा आवताडे परिवार ह्यांच्यात मध्ये प्रवेश केलेला आहे आणि ह्यांच्याकडून हा उमेदवार उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं कमळ चिन्ह आहे. कमळ चिन्ह कमीत कमी सोलापूर जिल्ह्याच्या जिल जेवढ्या जिल्हा परिषद आहेत तेवढ्याच जास्तीत जास्त मतानं दुधाळ शेठ यांच्या पत्नी सौभाग्यवती संगीता अक्का दुधाळ हे निवडून येणार आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील इकडे B J P R S S आहे, तिकडे देखील त्रास झालेला आहे, तसे लोक जातील का?
जातात ना. काय म्हणजे लोकांना कसं आहे, जनतेचा कौल आहे म्हणून सांगितले ना, तिथं पक्षाचा संबंध नाही. फक्त माणूस हा चांगला आहे, देव माणूस आहे, म्हणजे माणसाळे आहे, समजदार आहे, त्यांना राजकारणाचा काही सुद्धा अनुभव नाही, पण एक जनतेनं त्यांना तयार केले.
तर जनतेनं तयार केलेलं आहे, पण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असे कुठले कुठले उमेदवार आहेत असं वाटतं? आता ही म्हणतात की अक्कांना लोक मागे जातील वगैरे, हे काय काय काय?
विशेष म्हणजे या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या माझ्या त्या संयमी नेतृत्वाचा दिलदार दामाजी पंत आदरणीय समाधानदादा आवताडे साहेबांच्यावर विश्वास ठेवून जे काही हनुमंत दुधाळ आणि पंचायत समितीच्या श्रीकांत गणपाटील हे काही उमेदवार आहेत त्यांच्यावरती फक्त आमचा विश्वास, बाकीच्या उमेदवारांचा विचार आम्ही काही करत नाही. कारण का ते तरुण नेतृत्वाने सामाजिक कार्यामध्ये सहभाग नोंदवून गेली पंधरा वीस वर्षे त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे जनता आहे. फक्त विधायक कामच आम्ही त्या पहिल्यानं आम्ही त्यांच्या पाठीमागे आम्ही जातोय अशा पद्धतीचं हे आहे.
आणि जे धान्यरूपी विचारांचं विशाल कोठार आदरणीय समाधान दादांनी खुलं केलेलं आहे, जेणेकरून नतमस्तक करून पंढरपूर विधानसभा मतदारसंघाने मंगळवेढा तालुक्याचा विकास त्या आदरणीय दादांच्या सहकार्याने होतोय. त्यामुळे आम्ही दादांच्या पाठीमागं आहे आणि प्रशांत मालकांच्या पाठीमागं आहे.
तर अशा पद्धतीनं आहे बीजेपीला मानणारा वर्ग आहे, परंतु खरंच इतर पक्षांमध्ये इतर इतर पक्षामध्ये अशा पद्धतीने होतंय. इतर पक्षाची देखील माणसं. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका चालू आहे, तर काय या मरवडे गणामध्ये कुणाचं नाव आहे पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला?
आम्ही तळसंगीच आहे.
बर.
काय आमचं हनुमान दुधाळ ते एकच नाव आहे आमचं,
हा. बर. तर दुसरं काय नाही?
दुसरं नाही. आम्ही गाववाला आहे, ते गाववाला आहे आमचं.
मग त्यांची मिसेस उभं राहिली अक्का, अक्का या मागं लोक जातील काय?
हां
मग अक्का सोडून दुसरं कोण माणूसच नाही काय?
हां मग जाती नाही, आमच्या तळसंगीमध्ये नाही.
कसं काय? बर, मग आता जिल्हा परिषद मध्ये सगळे उभं राहणार लोक वगैरे, उमेदवार अपोजिट उमेदवार नाही कुठला?
हं. नाही, तळसंगीमध्ये तर नाही.
बर बर.
हम्म, मग एकजूट आमचं गाव तिकडे दुधाळा दुधाळ सेटला जातंय.
तुमचं काय मत आहे दादा?
अं, माझं मत अं, जे जे जयश्री महेश माने जिल्हा परिषद गटात तगडा उमेदवार आहे दुधाळ शेटच्या विरोधात.
बर. तगडा
हा, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना आहे.
असं आहे. मग ती सामना जिंकल काय घड्याळ मग?
शंभर टक्के इथे घड्याळाचाच वार आहे, सगळीकडे घड्याळ आहे, कोणाला बी विचारा.
बर. बर, कुठल्या कुठल्या गावात आहे? नाही नाही, कुठल्या कुठल्या गावात असं?
मरवडे, तळसिंगी, फुलजंतीत तर काही विषयच नाही.
हा. बर, फुलझंडी पण आहे.
हो, भारत नाना लीड आहे पहिल्यापासून तिथे.
तर भारत नाना भालके यांना लीड आहे असं म्हटलं जात आहे. दादा, जिल्हा परिषदेमध्ये एक विशिष्ट नाव येते, पण दुसरं नाव कोणतं आहे उमेदवाराचं माहित आहे का तुम्हाला?
दुसरं नाव काय माहित नाही.
कुठलं माहित आहे तुम्हाला?
संगीता का
संगीत अक्काच. अक्कानं काय केलंय असं लोक अक्का म्हणतात?
सगळं केलं, जे काय केलं त्यांनीच केले, सगळं सगळं केले.
काय केलंय सगळं?
का हा माणूस मी पाच सात वर्ष झाले माणसात आहे. हे आता इलेक्शन आल्यामुळे काय तर चार दोन दुसरी फिरायला असली.
बर
अं, सध्या त्यांचीच वार आहे.
बर. पंचायत समितीला कोण आहे?
पंचायत समिती पाटील.
अठ्ठावीस गाव आहेत जिल्हा परिषदला, तेरा गावं पंचायत समितीला येतात वगैरे. त्या गावामध्ये कसं होईल? आता तुम्ही मरवडीचं म्हणताय, बाकीच्या गावाचं काय?
आणि मी बाकीच्या गावात आहे, मराठीतला नाही, अं, खव्याचं सांगतो, बाकीच्या गावात.
हम्म. खव्याचं खव्यामध्ये कसं कसं होईल?
हा,
किती लोकसंख्या आहे खव्याची?
खव्यामध्ये दीड हजार, सत्तर टक्के होईल की भाजप.
दीड हजार. सत्तर टक्के भाजप. दुसरा कुठला पक्ष आहे?
दुसरा काय पक्ष राहिलाच नाही आता, बघूया चुकून चुकून मतं पडलेली
भालकेचा गट आहे की चांगला.
नाही. गट असला तर पण राहिला ना, नाही एवढी ताकद राहील नाही आता.
माने म्हणून कोण नाही उमेदवार?
माने येडरावचा
मग तेच की, मग विरोध आहेत की त्यांना काय होणार का?
पण आहे, पण गट रा- असा गट राहिला नाही, भाजप एकच राहिला आता, बाकीचा गट राहिला नाही.
चाळीस टक्के अक्काला साठ टक्के, इकडे चाळीस टक्के होईल.
सत्तर सत्तर तीस.
सत्तर सत्तर तीस. बाबा नमस्कार.
हा.
बर, कसं आहे तर अशा पद्धतीनं आहे, लोक जास्त कव्हर झाली पाहिजे. परंतु आता इथं लोक कमी प्रमाणात आहे, पण जे जी लोक आहेत परत परत येऊन बोलतात, परंतु अजून लोक आपल्याला बघायचे आहेत, कारण की लोकांनी बोललं पाहिजे. लोकांनी एकाचंच मत महत्वाचं नाही, कारण बाकीचं पण मत महत्वाचं आहे. या ठिकाणी दुधाळ आणि मानेंचं नाव घेतलं जात आहे, परंतु संगीता अक्का यांचं यांचं सर्व नाव लोक घेतात, पण आता लोक बाकीचे काय म्हणतात हे पण महत्वाचं आहे. बाबा नमस्कार.
मला
बाबा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका सध्या चालू आहेत, तर ह्या तुमच्या मरोड्यामध्ये कोणाचं नाव चर्चेत सध्या चालू आहे?
अजून काय नक्की नाही,
बर, आता तर फॉर्म बरेच जणांनी भरले, सत्तावीस तारखेला त्याचं चित्र स्पष्ट होईल की कुठला उमेदवार आहे, परंतु बेसिक काय नाव आहे की बाबा की असा असा माणूस उभा राहिला वगैरे काय
काय माहित नाही.
काय माहित नाही. बरं, काय निवडणुका पहिल्या निवडणुकामध्ये आता निवडणुकामध्ये काय वाटतंय तुम्हाला?
काय तर सांगता, अर्ज मागे घेतल्याशिवाय काय सांगता येणार नाही. कोणाला मतदान करायचं, कोणाला सोडायचं, काय सांगता येणार नाही तसं.
बर, बरं, कुठले कुठले उमेदवार उभा राहिले तर माहित आहे का?
काय माहित.
काहीच माहित नाही. तुम्हाला माहित आहे का? दादा तुम्हाला माहित आहे का? दादा तुम्हाला माहित आहे का? हा, त्यांना माहित नाही असं म्हणतात वगैरे. तर अशा पद्धतीने इथं आहेत लोक आहेत, त्यांना पण विचारण्याची गरजेची गोष्ट आहे. दादा नमस्कार.
नमस्कार. न
जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं व्हायला चालू आहे सध्या, सत्तावीस तारखेला ते चित्र स्पष्ट होईल, पण आता या मरुड्यामध्ये कुणाच्या नावाची चर्चा आहे की हुलजंती जिल्हा परिषद गट आहे,
बर. हा. हा, काय सांगता येत नाही हो, दोन्ही प्रबळच आहेत.
कोण कोण प्रबळ आहेत, काय नाव आहेत?
भाजप बी प्रबळ आहे, विरोधी पक्ष बी प्रबळ आहे.
बर, बोलू.
हा, बाकी भाजपाच्या विरुद्ध सगळे आघाडी करते ती ना, त्याच्यामुळे ते बी प्रबळ आहे ती, हे बी प्रबळ आहे ती.
बर बर,
निश्चित असं काय सांगता येत नाही कोण निवडून.
उमेदवार कोण कोण आहे ते काय
का अजून फिक्सच झालं नाही. सत्तावीस तारखेपर्यंत.
चर्चेतले उमेदवार?
चर्चेतले उमेदवार दुधाळ आहे, पुन्हा माने आहेत, हे दोन्ही एकूण एका विरोधात उभं राहिले.
बर बर
पंचायत समितीला पवार मॅडम आहेत, पुन्हा गणपाटील मॅडम आहेत.
बर, आता काय कसं होईल, कसं होईल निवडणुका काय अजून पत्र पण अंदाज आता पुढे होणार आहे ती गोष्ट, पण एक अंदाज आता पहिल्या निवडणुका आता निवडणुका वेगळ्या आहेत.
हा, वेगळ्या आहेत, वेगळ्या आहेत, वेगळ्या पहिल्यापेक्षा वेगळ्या आहेत.
मग आता आता तुमच्या काळामध्ये निवडणुका आणि आता या निवडणुकामध्ये फरक आहे, मग आता कसं होईल नेमकं?
फरक आहे की. हे हे.
मशीन मशीन काय करेल?
हा, मशीन काय घोडा लावते त्यावर आहे.
मशीन काही करू शकते.
हा
बरं, मग तुम्ही जर एखाद्याला मतदान टाकायला ठरलं तर मशीन कोणाला टाकायला का सांगता येत नाही.
हा आत- हा मग काय इलाज आहे का?
मग आता करायचं काय नेमकं आता? हा, बर, दुसरं काय नाही.
काय इलाज नाही, कुठं जावं ते निवडणूक आयोगाकडे गेले ती बरोबरच आहे म्हणते, जावं खाली म्हणते.
बर,
मग दुसरीकडे कुठं जात आता?
मग आता कुठल्या पक्षाच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे?
सगळ्याचा पक्ष मागं उभा राहिला.
सगळ्या पक्ष मग कुठला तर पक्ष आपल्याला करावं लागेल ना.
मग आता नाही नाही, कुणाचं पटेल तर जायचं आपलं आपण.
बर, पण कुठले कुठले उमेदवार चर्चा असं काय माहित आहे इथं?
हम्म. हे दोन्ही चालू आहे सगळं.
कुठली कुठली?
माने बी नाही, शेट शेट बी.
बर, तर अशा पद्धतीनं आहे.
हम्म.
तर असं म्हटलं जातंय. बाबा दादा नमस्कार. नमस्कार.
काय झालं?
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहेत, माहित आहे काय बद्दल? तर यांना काय माहित नाहीये. अशा पद्धतीनं आहे आणि या काय गोष्टी आहेत त्याच्यामुळं माणसांना माणसांना डायरेक्ट बोलणं काय वेळेस होते, काय काय लोक रागात बोलतात, काय काय मशीनमुळं काय गोष्टी होतात. पण मशीन खरंच खरंच एवढी ही आहे का, कारण की त्याच्यामध्ये गडबड घोटाळा होऊ शकते का, असं लोकांमध्ये समजत होतं. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
बा सलगर खुर्द.
बरं बरं. मग जिल्हा परिषदला ही देते हुलजंती देते काय?
हा, उजेड नेते.
हुलजंती गटामध्ये कोण उभा काय माहित आहे का? म्हणजे चर्चा अजून सत्तावीस तारखेला ते स्पष्ट होणार आहे, पण कुणी काय अर्ज भरलाय बाबा याचं नाव असं काय माहित आहे का?
हा, काय माहित नाही बा, आम्ही बा डाळिंब छाटण्यात जातोय, आपल्याला काय माहित.
मग कशा निवडणुका व्हायला पाहिजे, नेता कसा असावा बाबा, शेतकऱ्यांना सांभाळणारा असो काय असो, शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे वाटतं तुम्हाला?
चांगला असावा, हा,
शेतकऱ्यांसाठी काय केलं असं वाटतंय तुम्हाला?
काय आता आम्हाला एवढं हे नाही हो.
बर. हा
चांगला यावं, काम झालं पाहिजे.
बर.
हम्म.
तर अशा पद्धतीनं आहे, काम झालं पाहिजे असं म्हटलं जात आहे. इथं काय लोक आहेत त्यांना आपण बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहेत वगैरे काय माहित आहे का?
ए, काय मला माहित नाही.
माहित नाही यांना, काय माहित नाही. आता इथं बसले लोक, त्यांना विचारूया आपण. दादा नमस्कार. नमस्कार.
काय होल?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सध्या चालू आहेत, तर सत्तावीस तारखेला चित्र स्पष्ट होईल की कुणी कुणी अर्ज भरलेला आहे. परंतु ह्या मंग ह्या या गावामध्ये जी पंचायत समिती गट आहे आणि जिल्हा परिषद हा
खरं मी हे गावात नाही, हे गावात नाही, मी नाही, तसं नाही.
नाही का बाहेरचे का ते बाहेर के लोक है. दादा नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या तर काय इथं बेसिक चर्चा कोणाच्या कुठल्या उमेदवाराची काय?
काय माहित नाही आपल्याला, काय माहित नाही.
हा माहित नाही. तर लोकांना माहित नाहीत कामं करतात, तर त्या बाजूला काही लोक आहेत, त्या लोकांशी आपण चर्चा चाललेली आहे, तर त्यांच्याशी आपण बोलूया नेमकी बाबा की कुठले आहेत वगैरे काय वगैरे. दादा नमस्कार. कुठल्या गटातले?
लक्ष्मी दहिवडे.
लक्ष्मी दहिवडी. लक्ष्मी दहिवडी कोण आहे?
अजून काय माहिती नक्की नाही.
बर.
अं,
लक्ष्मी दहिवडी म्हणजे तिथं क्षीरसागर आहेत वाटते कोणीतरी, परत नंतर शिंदे आहेत, परत नंतर परत नंतर ढोबळे ते चालू वाटतं वगैरे असं आहे ना?
आता कसं आहे काय माहित नाही एवढं एवढं काय आपला अनुभव नाही.
बर.
असे.
तर अशा पद्धतीनं आहे, यांना जास्त अनुभव नाही कारण ती दहिवडी गटातली आहे. तर असे अजून बरीच लोक आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधू की लोक बोलतायत वगैरे काय. तर लोक बोलतायत परंतु वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोललं जातंय, पण काय काय लोकांना काय वेगळ्या पद्धतीचं असतंय, त्याच्यामुळे प्रत्येकाचं मत मांडणं पण महत्वाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी बाबा बसले, त्या ठिकाणी थोडं बोलून आपण जाऊया. तर अशा पद्धतीनं लोक बोलत नाहीत, पण आता काय काय लोकांना बोललं जातंय, आता बघूया आपण काय बोलतात वगैरे लोक. बाबा नमस्कार.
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 जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहेत, तर आपण अर्ज दाखल केले, पण काय स्पष्टीकरण वगैरे सात तारखेला कळलं. पुन्हा या नावाची चर्चा आहे असं वाटतं तुम्हाला?
हाय सगळे आहे हो.
हा सगळीच आहे.
हाय सगळे आहे. सगळ्याला आवडतोय हो, पाहिजे ज्याच्या पार्टीवर आहे सगळं.
बर,
हा सगळे चर्चा राहणारच की.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला भाजप वाटतं येईल वाटतं.
भाजप. तुम्हाला कोण उमेदवार कोण आहेत?
भाजी.
कोण काशी नाही राहिले तर आता गणपाटील एक आहे
आता पन्नास अर्धा आहे.
हा
आणि श्रीकांत एक, हे एक आहे, दुधाळ एक आहे.
बर, दुसरा उमेदवार अपोजिटला कोण आहे माहिती आहे का?
ती काय आपल्याला आठवलं नाही अजून काय.
बर, काय म्हणताय?
हा
सत्तावीस तारीख वर आणल्यावर कळणार ते. आज सांगून कसं चालते कोण आहे विरोधकी?
चर्चा बाबा कुठल्या उमेदवाराची का कुठल्या पक्ष गटाची काय?
काय नाही काय नाही. दुधाळ शेठ आणि श्रीकांत ही भाजपचे दोन्ही शंभर टक्के येणार निवडून.
बर बर, श्रीकांत कोण?
गणपाटील.
गण पाटील. जिल्हा परिषद पंचायत समिती.
पंचायत समितीला गणपाटील.
पुढे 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 पुढे.
हाय हाय गण पंचायत समितीला गणपाटील,
हाय हाय
बर
दुधा जिल्हा परिषद.
बर, काय काय कामं केलेत बाबा यांची नाव?
काम आमदारची काम आहे समजा.
बर, मग पण बीजेपी मध्ये उभं का?
आमदारला आवडून केले ते.
हा
हा
काय म्हणताय?
काय आमदार न उभा केलेली माणसं आहे, त्यांना निवडून द्यायचं.
आमदारला आवडून उभा केले ते. आमदार काम करतोय म्हणजे ते करतोय आमदारनी काम.
एक नंबर.
आता आता काय म्हणते ते की परिवर्तन झालं पाहिजे, हुकुमशाही व्हायला लागली आहे, हुकुमशाही व्हायला लागली म्हणते.
कशा कशा कशाचं झालं पाहिजे? कशा पाय झाले? कशा पाय झाले?
हा
हुकुमशाही कशाला?
कशा पाय झाले?
नाही काय नाही काय काय म्हणते हुकुमशाही व्हायला लागली.
त्यांनी केली अगोदर हुकुमशाही, विरोधकांनी केली अगोदर हुकुमशाही.
बर, तुमचं काय मत आहे?
अहो काय शेतकरी सगळे हे आहे काय, शेतकऱ्याला मुलकाच पैसे दिलेत, जळी जळीत दिलेत, पुन्हा लाडकी बहीण आहे, शेतकरी सन्मान योजना आहे, त्यामुळं आम्हाला ते बरं वाटतोय.
हा
बाकीच काय ते तसेच असून
लाईट बिल माफ केलं, लाईट बिल माफ केलं शेतकऱ्याचं,
हा
दिवसा लाईट सोडली अजून
दिवसा लाईट सोडली. आता
काय काय लोकांचं मत आहे परिवर्तन झालं पाहिजे, लोकशाही जिवंत नाही.
कशाचं झालं पाहिजे? कशा तुम्ही सांगा कशा झालं तुम्ही सांगा कशा झालं पाहिजे बरोबर?
ती काय काय तरी काय केली किती दिवस
लोकांचं असं मत आहे बघा,
लोकांचं असू द्या, तुम्ही काय सांगताय? कशा पाहिजे झालं पाहिजे?
लोक म्हणते की बाबा की लोकशाही जिवंत राहिलेली नाही एवढ्या.
आता एवढं मोठं शासनाने दिलंय, लाडकी बहीण, रेशन मोफत आहे, पुन्हा लाईट बिल माफ आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला?
अजून काय?
मग असं लोक काय काय लोक
पुन्हा लाडका भाव आहे, लाडकी बहीण आहे,
बर
लाडकी लेक आहे, समजत आहे आता हिच्याकडे.
बर, तर अशा पद्धतीने आहे की सगळ्या पद्धतीने इथं आहे असं म्हटलं जातंय आणि समाधान आवताडे जे उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे असं म्हटलं जातंय. परंतु अजून काय उमेदवार आहेत का हे पण बघण्याची गोष्ट आहे. आपण पुढं जातो. नमस्कार म्हटलं, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहेत वगैरे, कोण आपल्या गटात उभा आहे काय?
बोला. बर, काय आपणाला माहित नाही त्यातलं.
बर, तर काय माहित नाही, काय लोकांना माहित आहे. नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आता निवडणुका सध्या चालू आहेत वगैरे.
नाही, आम्ही इथले नाही, आम्ही सोलापूरचे, त्यामुळे आमचं मतदान तिकडं आहे सोलापूरला.
बर, सोलापूरचे. बरं, काय उमेदवारांनी काय केलं पाहिजे वाटतं तुम्हाला? असं उमेदवार कसा असा वाटतं तुम्हाला? कुठेही असू द्या ऑल.
उमेदवारांनी आता तुम्ही बघताय की बाबा आता मूलभूत गरजा आहे, ते सगळ्यात महत्त्वाची मूलभूत मूलभूत गरज आहे. मूलभूत गरजाच सोय नाही व्यवस्थित. आरोग्य म्हणा, शाळा म्हणा, महत्त्वाची कार्यालयीन कामे म्हणा, हे काय तर महत्त्वाचं कागद जर काढायला गेलं तर आपण त्याला पैसे मागणी दिली जाते, हे नको आहे. भ्रष्टाचार, थोडक्यात भ्रष्टाचार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काय माहिती आहे, एकदा निवडून जर गेले ना परत त्या घटकाकडे बघितलं जात नाही. जो काय मतदार मतदान करतोय त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आणि ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये पैशाचा वापर करून जिंकले जातात, ते नको आहे आपल्याला. जो खरं प्रामाणिकपणे काम करणार आहे, ज्याला समाजाची गरज आहे, असा उमेदवार पाहिजे.
काय ठिकाणी म्हटलं जातंय की लोकशाहीचा गळा दाबला जातोय, सगळं विकत घेतलं जातंय.
आता तुम्ही बघताय की बाबा आता भाजप जो आहे किंवा अदर, मी काय भाजप मी ह्याचं नाव घेत नाही, बघतोय की बाबा जे काय अपेक्षा आपण ठेवतो की त्या अपेक्षानुसार ते काय येतच नाही. तसं उमेदवार वगैरे वेगळंच चित्र दिसते तुम्हाला, अशा पद्धतीने येतंय ते.
बर, याच्यावर काय वाटतंय तुम्हाला की जिल्हा परिषद पंचायत समिती तुमच्या इथं काय चर्चा चालू आहे, कुणाची वगैरे काय?
भाजपची.
भाजप. भाजप पण उमेदवार कुठला?
दुधाळ शेट आणि श्रीकांत गणपती.
दुसरा अपोजिटला कोण?
ती दौला माने.
बर, कुठल्या पक्षाचे ते?
अं, घड्याळ.
घड्याळ.
हम्म.
घड्याळ म्हणजे अजित पवार आणि शरद पवार घड्याळ होते का ती?
हम्म.
पण आता मग इथं प्रामुख्याने कुठली कुठल्या गटाची जास्त ताकद आहे फुलचंदीमध्ये?
भाजप.
भाजप. कारण की इथं पालके पण जास्त प्रमाणात आहे इथं,
भालक्याचा पक्ष नेमका माहीत नाही आम्हाला कुठला आहे आणि
पण ते गट आहे ना, लोक आहेत की म्हणणारे.
हाय ते मान्य आहे.
बर, मग कसं होईल निवडणूक काय?
दुधाळ शेट निवडून येत.
दुधाळ कसं काय निवडणूक?
त्याचं कार्य आहे, फिरलंय चौकट, लोकांना मदत करतोय. हम्म.
माने पण आहेत उभा राहिलेले जिल्हा परिषद,
मानेचा काय परिचय नाही तर काय सांगायचं आम्ही.
बर, राष्ट्रवादीतून उभं राहिले ते.
हम्म. हम्म.
मग तुमचं काय मत आहे? बोलता काय? बोला की. तर नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सध्या चालू आहे, तर कुणाचं काय चर्चा जास्त, कुणाची चालू आहे जास्त?
चर्चा वगैरे काय नाही, सगळे व्यवस्थित चालू आहे.
बरं, कुठले तर उमेदवार असेल आता अर्ज भरले बाबा, कुठले कुठले उमेदवार अर्ज भरले ते माहिती आहे?
नाही, उमे उमेदवाराचं नाव काय मी घेऊ शकणार नाही, पण प्रशासनाच्या वतीने मी एवढीच विनंती करेन की लोकशाहीला बळकट असा उमेदवार आपण निवडावा, चांगला स्वच्छ चारित्र्याचा.
बर,
अं, आचारसंहितेमुळे मी काय बोलू शकणार नाही.
उमेदवार कसा असावा एक कॉमन प्रश्न, कुठल्या पक्षाला आहे काय नाही काय?
उमेदवार स्वच्छ, निर्व्यसनी, चांगल्या प्रतीचा, समाजसेवेमध्ये काम केलेला माणूस असं बस.
काय आपल्याला काय प्रमुख सुविधा किंवा प्रमुख गोष्टी कुठल्या केल्या पाहिजे
पंचायत समितीचं काय एवढं हे नसतं, म्हणजे हां, जिल्हा परिषदला त्या माणसाला ताकद असते, त्याला काहीतरी करावं वाटत असतं.
जिल्हा परिषद?
निवडून आल्यावर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं विकास करत असतो, त्या त्या पद्धतीनं कामं होत असतात. फक्त आताही आपलं गट तट ह्याच्यावर चालू आहे सर्व.
गटातटाचं राजकारण. नमस्कार.
नमस्ते.
गटातटाचं राजकारण मांडलं जाते, पण इथं पक्ष कुठं मध्ये येतोय असं काय वाटतंय तुम्हाला?
कसं आहे माहित आहे का, अं, ह्या तालुक्याची एक एक म्हणजे कसं आहे, या तालुक्यात पक्षाचा विषय नाही, माणसावर राजकारण चालते सगळं, असं आहे.
माणसावर.
त्यामुळं हा अं, व्यक्ती अं, व्यक्ती बघत नाही ती, म्हणजे
बर, मग कुठला व्यक्ती आहे असं चर्चेत तुम्हाला वाटतंय तुम्हाला?
म्हणजे
कुठला व्यक्ती चर्चेत आहे जिल्हा परिषदसाठी? काय माने आहे का, काय कोण आहे काय
नाही. नाही, सध्या आता इथं आकाचंच वारं जास्त आहे ना, कारण का त्यांची पाच वर्षापासून इथं कामं चालू आहेत ना, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्याचा माने काय चार दिवसापूर्वी अजून लोकांना नाव पण त्यांचं माहित नाही.
कसं काय? बर बर
अक्काचं दुधाळताईचं हे नाव एक सहा वर्षापासून त्यांचं काम म्हणजे काम चालू आहे ना, ग्राउंड लेवलला काम आहे. माने काय हे चार दिवसात लोकांना माहित झालं.
नाही, बरोबर आहे. अकरा सहा महिन्यापासून दहा काय असं काम चालू असलं, परंतु भालकेला पण म्हणणारा वर्ग आहे इथं, राष्ट्रवादी इथं उभा राहिले असं म्हणतात वगैरे.
अहो तुम्ही तुम्हाला आता आश्चर्य वाटेल, पुढल्या सहा महिन्यात भालके कोणत्या पक्षात राहतील हे तुम्ही सहा महिन्यानंतर सांगा.
पंढरपूर मग एवढा चांगला गट आहे त्यांचा.
असू द्या की गट जरी असला तरी त्यांना सत्तेशी सत्तेशी राहावं लागणार आहे ना, सत्तेशी. ते आता एकदा एका नगराध्यक्ष जे नगराध्यक्ष आहेत त्यांच्या मंडळी, त्यांना वर्ण उद्या निधी आणायचं म्हणलं तर भाजपकडे जावं लागणार आहे ना, असा विषय.
मग आता कसं होईल नेमकं इथला निवडणूक कशा होतील तुमच्या मते?
आता बघा कसं आहे माहित आहे का, सध्या दुधाळताईचं इथं वातावरण चांगलं आहे.
चांगलं आहे, आता चांगलं वातावरण आहे, दुसरा ऑपोजिटला कोणच नाही.
हा हा अपोजिटला असणार की, ही लोकशाही आहे ना, लोकशाही असल्यामुळं अपोजिट राहणार जाईल.
तर अपोजिटला देखील माने आहेत आणि इथं राष्ट्रवादीतून ते उभा आहेत, परंतु आता सध्याला इथं लोक बोलतायत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय मरोड्यामध्ये वेगळे वेगळे विचाराचे लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या विचारांना मांडणारे जाणारे लोक आहेत वगैरे. आणि आपण या ठिकाणी बघितलं की मरोड्यामध्ये वेगवेगळ्या प्रचाराची वेगळ्या वेगळ्या मग या या गावामध्ये वेगळ्या वेगळ्या विचाराची लोक आहेत. काही लोक बीजेपीला म्हणणारे आहेत, काही लोक संगीता अक्काला म्हणणारे लोक आहेत, काही लोक मान्यांना म्हणणारे आहेत, काही लोक घड्याळाला म्हणणारे आहेत आणि काही ठिकाणी भगीरथ भालके यांचाही देखील या ठिकाणी पगडा आहे. भारत नानांनी जे काम केलं यांचं पण आहे, परंतु या भालके कुटुंबांचं नेमकं कुणीकड कुणीकडच्या पक्षात आहे ते अजून लोक नसल्यामुळे लोक संभ्रमित आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये इथे कशा निवडणुका होतात वगैरे हे फार महत्वाची गोष्ट आहे, कारण की इथं हे गाव मोठं असल्यामुळं लोकांची विचारधारा वेगवेगळी आहे, वेगळ्या वेगळ्या पक्षाची आहे. काही लोक लोकशाहीचा गळा दाबला म्हटलं जातात आणि काही ठिकाणी लोक म्हणतात की बीजेपीनं चांगले केलेलं आहे, काही ठिकाणी लोक म्हणतात राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील उमेदवार या ठिकाणी आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये हे जी काही निवडणुका आहेत ते कशा पद्धतीने निवडणुका होणार आहेत वगैरे, उमेदवार कसा ठरतात वगैरे, तोडीस तोड निवडणुका होणार आहेत का वगैरे, हे पण महत्वाची गोष्ट, कारण की उमेदवार समान असेल तर तशा पद्धतीनं होईल वगैरे. आणि लोकांचा कल कोणाकडे आहे, लोक लोक बोलतात वेगळं पण करतात ते वेगळं, अशा पद्धतीनं आहे. परंतु आता लोकांनी ज्या ज्या लोकांनी बोललं की लोक खरंच अशी बोललेत का, झाल्यानंतर ना मतदानाच्या पेटीतून नेमकं काय होणार आहे, त्या ही पण फार महत्वाची गोष्ट आहे. कारण की येणाऱ्या सात तारखेला याचा रिझल्ट आपल्याला नक्कीच समजेल.